Panhala वर सहलीसाठी गेलेल्या विद्यार्थ्यांना गडावर मद्याच्या बाटल्या, प्लास्टिकचा कचरा आणि गुटख्याच्या पुड्यासह अन्य कचरा मोठ्या प्रमाणात पडलेला आढळला. त्यावर गडाची स्वच्छता करण्याचा निर्णय या विद्यार्थ्यांनी घेतला आणि कोल्हापुरातील विविध नामांकित महाविद्यालयातील 11वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना एकत्र करून पन्हाळगडावर स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. तसंच गडाचं पावित्र्य राखण्यासंदर्भात पर्यटकांमध्ये जागृतीही करण्यात आली. काही दिवसांपूर्वी सहलीसाठी गेलेल्या काही विद्यार्थ्यांना पन्हाळगडावर मद्याच्या बाटल्यांचा खच पडल्याचं आढळलं. तसंच अनेक ठिकाणी प्लास्टिकच्या पत्रावळ्या, गुटख्याच्या पुड्या, पाण्याच्या रिकाम्या बाटल्या यासह अन्य कचरा पडल्याचं आढळलं. त्यावर पन्हाळगडाची स्वच्छता करण्याचा निर्णय त्या विद्यार्थ्यांनी घेतला आणि कोल्हापुरातील अनेक महाविद्यालयातील 11वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना त्यांनी आवाहन केलं. त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अनेक विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी या स्वच्छता मोहिमेत सहभाग नोंदवला. या सर्व विद्यार्थ्यांनी नुकतंच पन्हाळगडावर जाऊन स्वच्छतेची मोहीम राबवली. गडावरील सर्व कचरा एकत्र करून त्याची विल्हेवाट लावण्यात आली. तसंच पर्यटकांमध्ये स्वच्छतेबाबत जागृती करण्यात आली. या उपक्रमात आयुष्मान पॉल यांच्यासह विद्यार्थी सहभागी झाले होते.